काय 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 आहे नाद खरा अहिल्यानगरला. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो मराठवाड्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मभूमी जिल्ह्यातून, अर्थातच आपलं अहिल्यानगर. वाजले सकाळचे 7. लोकेशन अहिल्यानगर माळीवाडा बस स्थानक या ठिकाणी कामकाज सुरू आहे आणि आता आमचा प्रवास होतोय थेट 125 किलोमीटर बीडसाठी. आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी भारतीय रेल्वेमध्ये लिहिला जाणारा इतिहासाचा क्षण, जेथे बीडसाठी पहिली रेल्वे रवाना होणार बीड ते अहिल्यानगर. आणि हा पहिला वहिला बीडचा रेल्वे प्रवास करण्यासाठी आम्ही चाललो थेट मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये. जरा कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघतंय बीडमधून. फायनली मंडळी, अहिल्यानगर ते बीड असा ST बसचा प्रवास करत आम्ही पोचलो बीड जिल्ह्यामध्ये. बरोबर आता ज्या ठिकाणी चालतोय डायरेक्ट बीड बस स्टँडला न जाता आम्ही उतरलो नगर नाका आणि तिथून मग रिक्षा करत पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर आम्हाला अडवलं गेलं, कारण पुढे गाड्या पास होऊन देत नाही. आता पायी पायी चालायचं लागते थेट बीड रेल्वे स्थानकामध्ये. बीडकरांमध्ये जल्लोष साजरे होताना दिसतोय. सगळी लोक चाललेत रेल्वे बघायला, कारण या भागामध्ये पहिल्यांदाच धावणार भारतीय रेल्वे. VIP लोकांना पुढे जात, आम्हा लोकांना मागे टाकत फायनली आम्ही हळूहळू पायी पायी पोचलो बीड रेल्वे स्थानकामध्ये. नमस्कार माऊली, नाव आपलं? राजेश शिवछत्रपती नगर. आजच्या या प्रवासामध्ये मी एकटा नसून अहिल्यानगरचे रेल्वे प्रेमी हेरम नगरकर हे देखील माझ्यासोबत आहेत आणि आम्हाला आधी पहिला बघावं लागेल आजचा प्रवास मोफत देत आहेत की पहिले तिकीट काढावं लागेल, कारण तिकिटाचे जे भाडे आहे बीड ते अहिल्यानगर डेमूसाठी पॅसेंजर ट्रेन आहे तर ऑब्व्हियसली प्रति व्यक्ती 40 ते 50 रुपये असेलच. आपले स्वप्न पूर्ण होत असताना प्रत्यक्षात पाहण्यासाठी सगळ्या बीडकरांची हजेरी लागलेली आहे. जरा कमेंट करून सांगा की कोणी कोणी या ठिकाणी भेट दिली होती. स्वागतम मराठवाडा, सुस्वागतम बीड जिल्हा. येस, सांगितल्याप्रमाणे बरोबर अहिल्यानगर ते थेट बीड पर्यंत तिकीट भाडे आहे प्रति 40 रुपये. एकूण 14 ते 15 स्थानके, 10 रुपयापासून कंटिन्यू 40 रुपयापर्यंत फेर असेल, म्हणजे कमीत कमी 10 जास्तीत जास्त 40 रुपये. आणि या ठिकाणी टायमिंग देखील दिलं आहे, बीड ते अहिल्यानगर, अहिल्यानगर ते बीड, कधी येणार कधी जाणार. रोज नसून आठवड्याचे 6 दिवस, रविवार वगळता. ट्रेन क्रमांक 71441 अहिल्यानगर ते बीड आणि बीड ते अहिल्यानगर 71442. म्हणजे आपला आजचा प्रवास 71442 ने होणार बीड अहिल्यानगर. टायमिंग असेल दुपारी 1 वाजता, पण आजचा टायमिंग आहे दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी. तिकीट घ्यायला भरपूर गर्दी हे बघा, पण एक मात्र आहे, कोणच रांगेमध्ये उभे नाही, सगळे शिरतायत. आमच्या भावाने नंबर लावलाय, 2 तिकीट घ्या भाऊ अहिल्यानगरसाठी. आली आपली तिकीट आली, कुठं? बीड अहिल्यानगर. आम्हाला जे तिकीट भाडे मिळाली आहे पॅसेंजरचे, किती किलोमीटर डिस्टन्स? 167 किलोमीटर, ज्यासाठी लागले तिकीट भाडे किती रुपये? 40 रुपये एकाचे, दोघांचे 80. बीड पासून सुटणारी अहिल्यानगरला जाणारी रेल्वे म्हणजे आपली DEMU ट्रेन वरती उभी आहे. पहिला माळा चढत जरा वरती जाऊया. हा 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 हा, जबरदस्त नाद खुळा. सगळीकडे बीडकरांची हजेरी लागलेली आहे आणि सगळेजण स्वागतासाठी तयार. अजून तरी ट्रेनचे दरवाजे खोललेले नाहीत, पण सगळेजण वाट बघतायत कधी दरवाजे खोलतील आणि कधी आम्ही आमचा प्रवास करतोय. ट्रेन सुटायला बराच कालावधी बाकी आहे. म्हटलं काहीतरी खायला घेऊ आणि खाण्यासाठी या ठिकाणी सगळं ते चटपटी पदार्थ आहेत, जसं की चिवडा बिवडा, हे मूग डाळ. 20 रुपयाचा मका चिवडा पार्सल द्या आणि हे नको, आणि 10चे मटर द्या, 10चे मटर, 10चे शेंगदाणे. नको नको, मिक्स नको, मिक्स. तुम्ही इकडे असता का रोज कायम की आता कंटिन्यू चालू आता? बरं बरं, मग आज स्टेशनला पब्लिक आहे आणि सुटणार रेल्वे. अरे वा, छान छान, मस्त मस्त. पाण्याची बॉटल पण घेतली पाहिजे, कारण पुढे येईल की माहीत नाही. बाकी इथं सगळी पब्लिक भेल पण एन्जॉय करते. वा, ह्यांच्याकडून भेल आहे पण नको म्हटलं, नंतर कधी आलो बीडला खाऊ आपण. मग निदान टाइमपास तरी होऊन झाला आमचा ट्रेनमध्ये बसून बसून, कारण अहिल्यानगरला आमची ट्रेन पोहोचेल डायरेक्ट संध्याकाळी 7 वाजता. किती आले दोघांचे? 40. चला मंडळी, पटकन पटकन जाऊया प्लॅटफॉर्मवरती, कारण प्लॅटफॉर्मवरती तुफानी गर्दी झाली आहे आणि ट्रेन सुटायला राहिले फक्त आणि फक्त 15 ते 20 मिनिटं. बीड ते अहिल्यानगर, अहिल्यानगर ते बीड संपूर्ण ट्रेनची माहिती तुम्हाला देईन जरा पुढे गेल्यानंतर, कधी राजुरीच्या पुढे.
बरोबर.
सगळेच बीडवासी या ठिकाणी हजर आहेत, त्यापैकी आपले एक माऊली आहेत. नमस्कार माऊली, नाव आपलं?
नमस्कार. उमाकांत मोतीपोळे.
ओके, तुम्ही कुठून आले बघायला खास?
बीडमधूनच आहे.
मी प्रॉपर सिटीमधले.
हा,
अरे वा, छान छान. मग आज कसं वाटतंय बीडमध्ये पहिल्यांदा रेल्वे पाहून?
खूपच छान आहे वातावरण पण, निसर्गाने छानच पावसाचं हा आशीर्वाद देण्यासाठी.
हा, वरुण राजा प्रकट होत आहेत सगळ्यांना आशीर्वाद द्यायला. हरकत नाही, हरकत नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. मग तुम्ही प्रवास करणार की फक्त बघायला इथं?
हा, बघायला आलोय.
हरकत नाही, हरकत नाही, चालेल चालेल, धन्यवाद. अहिल्यानगर परळी वैजनाथ या मुख्य लोहमार्गाचा दुसरा फेज सुरू करण्यात येतोय बीड पर्यंत आणि एकदाची लाईन सुरू झाली परळी वैजनाथ, बट डायरेक्ट रेल्वे धावणार अहिल्यानगर ते परळी वैजनाथ मार्गे अमळनेर भांड्याचे राजुरी बीड करत थेट परळी वैजनाथ. चला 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 चला, फायनली बाबा, हा सीट पण एकदम नाद खुळा. मेमूचा जो आम्हाला कोच मिळाला आहे मॅन्युफॅक्चरिंग इयर 2018 साली 18872. सगळ्या बीडकरांनी हजेरी लावली आपल्या या मेमूमध्ये, कारण पहिल्यांदाच त्यांच्या गावातून मेमू धावणार, याचा अर्थ प्रवास ते करणारच. शेवटपर्यंत प्रवास नसेल, पुढे जे 2-3 स्टेशन आहेत तिथपर्यंत. कुठं जायचं तुला? अहिल्यानगर. शाबास. काय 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 आहे नाद खरा अहिल्यानगरला. बीडवरून ट्रेन रवाना अजून तरी झालीच नाही, पण समोर बोर्ड दिसतोय बीडचा, कोणीतरी प्रत्यक्षात फाडलंय, दिसतंय का स्पष्ट? नवीनच. याचा अर्थ सुरू होता होताच संपण्याच्या मार्गावर दिसतंय. काय बोलायचं राव आता, कोणाची काम आहेत, कोणी पाडलं असेल? 5 मिनिटं 5 मिनिटं म्हणता म्हणता चक्क दुपारी 2 वाजून 55 मिनिटांनी बीडच्या फलाट क्रमांक 1 नंबरवरून ही ट्रेन पास होते अहिल्यानगर दिशेने. एकंदरीत बीडकरांचे स्वप्न पूर्ण झाले. चला टाटा. बीडकरांचा जल्लोष, बीडकरांचा उत्साह, वा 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 वा. नक्कीच या ट्रेनला पुढे प्रतिसाद मिळेल. धन्यवाद साहेब, धन्यवाद. चला मुंबईला. स्टेशन वरती यायला नाही जमले काय झालं, पण बाहेरून मात्र सगळ्यांची रेल फॅनिंग सुरू आहे जोरदार. चला बीडकर, धन्यवाद. आज आहे इनॉग्रल जर्नी, त्यामुळेच फक्त ट्रेन लेट सुटली. बाकी दिवशी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी या ट्रेनचा टायमिंग आहे डिपार्चरचा. 1:30 का 1चा आहे परफेक्ट, तुम्ही इथं माहिती काढून घ्या. पण जेव्हा ट्रेन सुटेल अहिल्यानगरपासून बीडसाठी तेव्हा मात्र 12:30ला या ठिकाणी पोहोचेल, मग अर्ध्या एक तासाने आरामात पोहोचून जाईल. संपूर्ण फलाटावरती रेल फॅनिंग सुरू आहे. आपले सेवेकरी पोलीस बंधू, कारण ह्यांना आज मोठं काम होतं, सगळे तत्पर होते आपल्या सेवेसाठी. चला कमेंट करा बीडकर पुन्हा एकदा, हॅशटॅग आपलं बीड आणि स्टेशन कोड झाला BEED Beed. चला धन्यवाद माऊली, धन्यवाद.
आता खऱ्या अर्थाने आपल्या प्रवासाला होते सुरुवात. अमळनेर भांड्याचे, पुढे अहिल्यानगर, कडा, आष्टी. वा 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 वा. संपूर्ण माहिती देण्यात येईल, आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्या अगोदर आपल्या प्रवासाला सुरुवात केली पाहिजे की नाही? गणरायाच्या नावास्मरला नाही. बोला गणपती बाप्पा मोरया. बऱ्यापैकी पुढे येत आता येणारा पुढील स्टॉप राजुरी आणि समोर दिसतोय रोड, तो आहे बीड अहिल्यानगर मेन रोड. तुम्हाला रस्ता इथून चांगला दिसतोय, पण जामखेड नंतर जी काय चाळण झाली आहे ती बाबा लय बेकार. प्रत्यक्षात 3 तासाच्या प्रवासासाठी 6 ते 7 तास लागत आहेत. 15 मिनिटाचा प्रवास पूर्ण करत आपली ट्रेन पोचली नेक्स्ट राजुरी, राजुरी नवगण स्टेशनला. आणि या ठिकाणी बहुतांश पब्लिक सगळे उतरत आहेत, कारण सगळे जवळजवळची पब्लिक आहे, जास्त लांबून कोण नाही. हा हे बघा, रेल पॅनिंग सुरू महिलांमध्ये देखील. वा. बीडकरांनी एकच स्टेशनचा प्रवास केला, पण उत्साह जल्लोष हा त्यांचा कायम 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 टिकून असेल. जी ट्रेन भरली होती बीडला, बघू शकता जवळपास 60 ते 70% पब्लिक या ठिकाणी उतरले. आता प्रत्येक सीटवरती एक एक माणूस, म्हणजे 10 रुपये फक्त प्रवास झाला बीड ते राजुरी नवगण या ठिकाणी येऊन.
नंतर बोल, आधी बघा.
एखाद्या गावागावातून चालू होणारी पहिली रेल्वे आणि तिचा अनुभव घेण्यासाठी मला ही प्रथम पहिली संधी मिळाली जी बीडकरांनी दिली. खरंच आतापर्यंत भरपूर तिकीट देऊन खड्ड्या खड्ड्यातून प्रवास केला गेला अहिल्यानगरपर्यंत, कुठून बीड राजुरीपासून, तो आता आरामात झोपून बसून या DEMU किंवा मेमू ट्रेनने होणार फक्त आणि फक्त 40 रुपया. जोपर्यंत घाट नांदुरी येत नाही तोपर्यंत अशी रेल पेनिंग तुम्हाला बघायलाच मिळेल. चला मंडळी, मुंबई.
जर का तुम्ही प्लॅन करताय अहिल्यानगर ते बीड किंवा बीड ते अहिल्यानगर रेल्वेने प्रवास करायचा तर ट्रेन नंबर लक्षात ठेवा, 77441, 77442. याचाच अर्थ अहिल्यानगर ते बीडसाठी होतो 71441 आणि बीड ते अहिल्यानगर होतो 71442.
बीडला रेल्वे, बीडला रेल्वे.
आले आले बरं का?
सर, आले बरं का? जातो नगरला.
आले बरं का आता? आता आली.
ठीक दुपारी 3 वाजून 53 मिनिटांनी आपण पोहोचलो रायमोहा स्टेशन या ठिकाणी. बीड नंतर या ट्रेनचा ऑफिशियली तिसरा स्टॉप रायमोहा, फलाट क्रमांक 1, कारण या ठिकाणी एकच फलाट आहे आणि एकच मेन लाईन, एकच लूप लाईन. आणि रेग्युलर जेव्हा ट्रेन चालू होईल त्याचं ऑफिशियल टायमिंग असेल दुपारी 1 वाजून 36 मिनिटांनी, म्हणजे 36 मिनिटांमध्ये बीड ते रायमोहा असा तुमचा प्रवास होतो या DEMU ट्रेनने. अजून एक महत्त्वाची गोष्ट, या रेल्वेमध्ये प्रवास करणाऱ्यांना सर्व प्रवाशांना कळकळीची विनंती की उतरताना चढताना काळजी घ्या, कारण प्रत्येक ठिकाणी टायमिंग लिमिट दिली आहे फक्त 1 मिनिटासाठी. फलाटवरती पब्लिक आहेच, समोर ब्रिजवरती बघा रांगच रांग लागले, रांगच रांगा. बीडसाठी अहिल्यानगर पर्यंत या ट्रेनचा प्रवास आधी व्हायचा अहिल्यानगर ते अमळनेर भाड्याचे. आता अमळनेर पासून बीड पर्यंत एकूण 5 स्थानके घेत एक्सटेंड केली बीड पर्यंत. आधी ट्रेन चालायची अहिल्यानगर ते अमळनेर, तिचा टायमिंग वेगळा होता, सकाळी 9:30 सुटायची, जी दुपारी 12:45 पोहोचायची अमळनेरला. पण आता टायमिंग मध्ये मात्र मोठ्या प्रमाणात चेंजेस केले आहे. अहिल्यानगर ते बीड या DEMU ट्रेनचा टायमिंग असेल अहिल्यानगर पासून ठीक सकाळी 6 वाजून 50 मिनिटांनी जी तुम्हाला 6 तासांचा प्रवास करून सोडेल थेट 12:30ला बीड स्टेशनला. आणि बीडवरून अहिल्यानगरला यायचं असेल तर टायमिंग लक्षात ठेवा, दुपारी 1 वाजता फिक्स टायमिंग आहे, दुपारी 1 वाजता, जी तुम्हाला संध्याकाळी 6:30ला सोडेल अहिल्यानगर. तिकीट भाड्याबद्दल बोलायचे झाले तर ही संपूर्ण ट्रेन चालते DEMU, ऑब्व्हियसली पॅसेंजर, मेमू असती ती पण पॅसेंजर, एक्सप्रेस किंवा सुपरफास्ट म्हणा याला खूप उशीर आहे. पण अहिल्यानगर ते बीड किंवा बीड ते अहिल्यानगर तुम्हाला 167 किलोमीटरचा प्रवास करायचा असेल तर तिकीट भाडं लक्षात ठेवा प्रति 40 रुपये, म्हणजे 10 रुपये पासून 20 रुपये पासून 25, 30, 35 असा 40 पर्यंत मॅक्स टू मॅक्स तुमचा हा प्रवास होतो अहिल्यानगर ते बीड, बीड ते अहिल्यानगर. जरा कमेंट करून सांगा अहिल्यानगर ते बीड एसटीने प्रवास कोणी केला आहे आणि तिकीट भाडे किती, प्लस रोडची कंडिशन विचारतात तर बाबा एकदम थर्ड क्लास. आज आम्ही सकाळी प्रवास केला, असं वाटत होतं की आमची एसटी जामखेडचे बोलते जो घाट लागतो वृत्तेच आहे आज, पण नशिबाने गंधराने साथ दिली आणि आम्ही पोचलो बीडला. विघनवाडी आली आणि पावसाला देखील हळूहळू रिमझिम रिमझिम सुरुवात झाली. विघनवाडीचा ऑफिशियल टायमिंग असेल दुपारी 1 वाजून 52 मिनिटे. आज आपली इनॉग्रल जर्नी आहे त्यामुळे 4 वाजून 15 मिनिटांनी पोहोचले. आजचा टायमिंग पकडू नका, दुपारी 1 वाजून 52 मिनिटे लक्षात ठेवा बीडवरून अहिल्यानगर दिशेने जाताना. चला हॉर्न मारला, ट्रेन रवाना व्हायला सुरुवात. तुम्ही धन्यवाद धन्यवाद. ॲक्च्युली ट्रेन निघाली आणि तेवढ्या त्यांनी मला हाक मारली भूषण भाऊ. म्हणजे विचार करा, विघनवाडीमधून मी कधी नाव पण ऐकलं नव्हतं की बघितलं पण नव्हतं, पण ह्या भागातून देखील आपले व्हिडिओ आवर्जून बघतात. क्या बात आहे बीडकर विघनवाडीकर, नाद खोळा. बाबा जरा कमेंट करून सांग, मगाशी मला हाक मारली लक्षात ना नाव विचारलं, पाय पटकन बोलला हाय भूषण भाऊ.
आलं र आलं, घाट नांदूर आलं. अमळनेरच्या पुढचा स्टॉप घाट नांदूर. बीड पासून आतापर्यंत जो प्रवास केला हाच आहे नवा लोहमार्गम. पुढे जो सुरू आहे अहिल्यानगर पर्यंत तो रेग्युलर अमळनेर भांड्याचे ते अहिल्यानगर. स्टेशनचा परिसर बघा, एका साईडला सगळी शेती, समोर रोड, घाट सेक्शन आहे आणि पलीकडे साईडला दरी. बघायचं का? चला, हे बघा, आहे की नाही? बाकी या ट्रेनचा ऑफिशियली घाट नांदूरला टायमिंग आहे दुपारी 2 वाजून 20 मिनिटे. चला, सॉरी, घाट मी जाट नांदूर आहे, मी वेगळं बोललो. घाट स्टेशनचं नाव आहे जाट नांदूर, चुकून घाट नांदूर बोललोय, माफ करा मंडळी, माफ करा. स्टेशनचं नाव आहे जाट नांदूर, चुकून बोललो घाट नांदूर. हरकत नाही, हरकत नाही, आपलीच मंडळी सांभाळून घेईल. 5:30च्या आसपास आपली ट्रेन पोचते अमळनेर भांड्याचे या रेल्वे स्टेशनला. हे स्टेशन म्हणजे या ट्रेनचा आधीचा ऑफिशियल डेस्टिनेशन पॉईंट, जो ट्रेन सुटायची अहिल्यानगर ते अमळनेर भांड्याचे आणि अमळनेर भांड्याचे ते डायरेक्ट थेट अहिल्यानगर.
अमळनेर आलं का? अमळनेर भांड्याचे.
Welcome to Amalner. कोणतं अमळनेर? खानदेशचं नाही, बीड. बीड जिल्ह्यातले अमळनेर भांड्याचे. आणि समोर बँच वगैरे वाजतायत. वा वा वा, ट्रेनच्या स्वागतासाठी ही जी त्यांनी सोय केली आहे ना, जबरदस्त, नाद खुळा. 2024 साली याच डेमो ट्रेनने मी प्रवास केला होता अहिल्यानगर ते अमळनेर भांड्याचे. संपूर्ण प्रवास, संपूर्ण रेल्वे जर्नी व्हिडिओ अपलोड केली आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती, आवर्जून पहा. त्या दरम्यान एकूण 10 स्थानके येतात. बावी, किनी, पुढे आष्टी, कडा, धानोरा, सोलापूरवाडी, नारायणडोह, लोणी आणि मग अहिल्यानगर. पण तो मी प्रवास केला होता अहिल्यानगर ते अमळनेर भांड्याचे आणि आजचा जो माझा प्रवास होतोय डायरेक्ट बीड ते अहिल्यानगर. फटाके मस्करी आहे, थांबतच नाही, पुडुम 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 पुढच चाललंय.
तर मंडळी, आतापर्यंत देण्यात आलेली संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. या ट्रेनबद्दल टायमिंग, ट्रेन नंबर, पुढे तिकीट भाडे किती आहे आणि एकूण स्टॉपेज किती, संपूर्ण माहिती दिलेली आहे. याच्या पुढे होणारा जो प्रवास आहे तो आपल्याला गाठायचा अहिल्यानगरसाठी अजून 4 तासांचा, म्हणजे बीड ते अमळनेर भांड्याचे हा नवीन जो मार्ग सुरू झालाय, म्हणजे एक्सटेंड केली ही ट्रेन, तिचा प्रवास होतो एकूण 2 तासांचा. कुठून? बीड ते अमळनेर भांड्याचे पर्यंत. आणि अमळनेर भांड्याचे ते अहिल्यानगर अजून आपल्याला प्रवास गाठायचा आहे 4 तासांचा. एकूण रेल्वे स्थानक किती? 10.
लागली ही ओढ तुझी आज या मनाला, पाहतो मी वाट तुझी खास या क्षणाला. तुझ्या स्पर्शाने मला लागला हा छंद असा, बोलण्यातून हा तुझ्या वाजतो मृदुंग जसा. चाहूल लागली तुझ्या येण्याची आज, दिपले हे डोळे माझे.
संध्याकाळचे 7:20 झाले, काळोख पडलाय. लोकेशन नारायण डोह रेल्वे स्टेशन. थंड वारा सुटलाय. म्हणलं जरा निसर्गाचा आनंद घेऊ, कारण या ठिकाणी मागच्या आठवड्यामध्ये भयानक पूर आला होता. अहिल्यानगर म्हणा किंवा बाकी ठिकाणी पाऊस असा तुफानी पडला की पूर येऊन गेली होती, अक्षरशः पावसाचा कहर झाला होता. पण आता बघा सगळं सुकलंय. हरकत नाही. अहिल्यानगर येण्यासाठी अजून राहिले आहे 12 किलोमीटर अंतर, म्हणजे आपण 7:45 पर्यंत आरामात पोहोचून जाऊ. फायनली बाबा 8 वाजून 6 मिनिटांनी आम्ही पोचतोय अहिल्यानगर रेल्वे स्टेशनला. फ्लॅट क्रमांक 2 नंबर या ठिकाणी आलाय. समोर आहे फ्लॅट क्रमांक 1 नंबर. दुपारी 2 वाजून 55 मिनिटांनी केली होती प्रवासाला सुरुवात, जी रात्री 8 वाजून 7 मिनिटांनी पूर्ण झाली अहिल्यानगर या ठिकाणी येऊन. हीच ट्रेन आता उद्या रवाना होईल 6 वाजून 50 मिनिटांनी, म्हणजे उद्या दिनांक 18 सप्टेंबरपासून कंटिन्यू डेली शेड्यूलला चालणार ही ट्रेन, रविवार वगळता. रविवारी चालणार नाही. अहिल्यानगर ते बीड टायमिंग काय? 6 वाजून 50 मिनिटांनी आणि बीड ते अहिल्यानगरसाठी दुपारी 1 वाजता. मोठ्या प्रमाणात आटापिटा करून फायनली आमचा प्रवास पार पडला बीड ते अहिल्यानगर. खरं तर ह्याच्या मागची स्टोरी खूप वेगळी आहे. सकाळी मी 6:30 आलो होतो स्टेशनला अहिल्यानगरला. आम्हाला असं वाटलं होतं की ट्रेन पहिली इनॉग्रेट इथून होईल, मग बीडला गेल्यावर ते काहीतरी त्यांचा मान सन्मान पूर्ण धूमधडाका करतील, पण तसं काही झालं नाही. चौकशी केल्यानंतर आम्हाला समजलं की ट्रेनचं ऑफिशियल इनॉग्रेशन बीडवर होणार आहे ठीक दुपारी 1:30 वाजता. मग धावत पळत धावत पळत आम्ही बस स्टँडवरती गेलो. बस मिळाली 7ची आणि तो पण सीन खूप बेकार होता. जामखेड मार्गे आमची बस होती आणि जामखेड रोडलाच एक डंपर पूर्ण आडवा पडला होता, म्हणजे चिखलात रुतला होता. तिथे आमचे अर्धा तास वाया गेले आणि पुढे गेल्यानंतर बस अजून हळूहळू चालायला लागली, कारण ऑप्शन नव्हता. सगळीकडे चिखल, नुसता चिखल. जामखेडच्या नंतर लय बेकार. फायनली चांगल्या कामगिरीनंतर आम्ही 12:30 वाजता पोहोचलो बीडला आणि पुढची स्टोरी तुमच्या समोर. या मंडळी रात्रीचं गरमागरम जेवायला आणि घेतली आहे दाल खिचडी, माझी आवडती दाल खिचडी. स्टेशन समोरच हॉटेल आहे श्री दत्ता. 120 रुपयाची घेतली दाल खिचडी. सोबत ट्रीट मिळाली कांदा, लिंबू, काकडी आणि लोणचं. रात्रीचा माझा परतीचा प्रवास होणार आहे मुंबईकडे 11:42 साईनगर शिर्डी दादर एक्सप्रेसने. मग तुम्हाला आजचा हा बीड ते अहिल्यानगर DEMU ट्रेनचा प्रवास सोबत दिलेली माहिती कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून सर्वांना शेअर करत आपल्या पेजला ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा भेटले असेल त्यांनी तर सबस्क्राईब करा. आणि हो, अहिल्यानगरपर्यंत मी प्रवास केला होता ठाण्यावरून, ठाणे खोपट ते अहिल्यानगर एशियाड बस. तेवढे तुम्हाला पाहायला मिळेल धुक्यांच्या चादरीमधून गाठलेला माळशेज घाटातला प्रवास. कधी? ह्या व्हिडिओच्या 2 दिवसानंतर. भेटूया मंडळी आता पुढच्या एखाद्या स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत या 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 गरमागरम जेवायला या.